पण बघायला भेटेल बकासूर सोबत.
एक पेरा 100%च बघायला भेटायला लवकर.
बकासूर सोबत तो पण
बकासूर बरोबर भेटणार. एवढे छोटे बैलाला बैल देणं म्हणजे खाऊ काम नाही कोणी. आता तो बैल मोठा बैल आहे, महाराष्ट्राचा बैल, महाराष्ट्राचा बैल आहे नंबर 1.
खूप मोठा बैल आहे, आता महाराष्ट्राचा लाडका आहे तो.
बकासूर मध्ये आमची इच्छा मुंबईमध्ये बकासूरच्या फेऱ्यामध्ये आमचा बैल पळणार आहे असं आम्हाला मोहित शेटनी आणि वैभव शेठ बोलले. शब्द द्यायचं का नाही त्यांच्या हातात, ते आम्हाला बोलले त्यांचे मान खाली करणार नाही, ते आम्हाला बैल 100% देणार.
मला वाटतं मोहिल शेठच्या साम्राज्याला पहिला गुलाल मला वाटतं विठ्ठलनीच मुंबईमध्ये घेऊन गेला.
हा पहिला गुलाल आम्हाला पण हा पहिला या वर्षात पहिल्यांदा आम्ही त्याला पहिल्यांदा झाले घाटावर.
पहिला गुलाल हा इकडे घाटावर म्हणजे आजपासून मला वाटतं सुरुवात झाली त्याची घाट गाजवायची पण.
हा घाट गाजू, मुंबईत तर गाजवले नाही, घाट पण गाजू आम्ही असते असते.
सुरुलमधून आणले, शारदा पाटीलच्या इथून. काल आम्ही 15,000 भाडा देऊन इथं आणले पलवाला. एक इच्छा होती, हौस होती आमची तिकडे यावं.
आता नमस्कार, तुमची ओळख द्या ना.
नमस्कार, आम्ही पनवेल, पनवेल हरिग्राम.
पनवेल हरिग्राम.
हा
आणि आज एक मस्त गुलाल झालेला आहे. नंदीचं नाव सांगा ना सर्वात.
विठ्ठल.
विठ्ठल. विठ्ठलची कारकिर्दी सांगा ना आतापर्यंतची.
विठ्ठलची कारकिर्दी तुम्ही पण मागं आमची मुलाखत घेतली किरकाली मैदानात आहोत, तुम्हाला सगळा साम्राज्याचा पायरा आहे, तुम्ही बोलले चांगले एक नंबरचा पायरा केले आणि आज पण तुमची मुलाखत घेता आमचं अभिनंदन तुमच्या चॅनेलला. आणि विठ्ठलने असे केले आज भरपूर शर्ती मुंबईमध्ये 60 झाले. आज आम्ही आलो हाऊस करायला एक झाली, आज 61 शर्ती झाली आमच्या बैलाने, हाऊस पूर्ण केली आज बैलाने.
म्हणजे 61वी शर्यत झाली तर गुलाल किती झाले त्याच्यात?
61 गुलाल झाले 70 मधून
आणि 61 गुलाला झाली तुमची.
61 गुलाल झाले सल्ला.
आणि खूप मोठमोठ्या पायऱ्यात पलाला, सांगा ना कुठल्या कुठल्या पायऱ्यामध्ये पला.
लय मोठे मोहित शेठचा साम्राज्य, असे भरपूर बैल आहेत, आज सांगू शकत नाही.
मला वाटतं मोहिल शेठच्या साम्राज्याला पहिला गुलाल मला वाटतं विठ्ठलनीच मुंबईमध्ये घेऊन गेला.
हा पहिला गुलाल आम्हाला पण तो बैल भेटला, आमचा बैलाचं नाव वरती गेला, पण त्या बैलाने आमची लय हाऊस केले.
साम्राज्याला मुंबईमध्ये पहिला गुलाल विठ्ठलनेच दिला.
हा
हा, विठ्ठलनीच दिला. तर काय मग बकासूरमध्ये दिसेल का आपला विठ्ठल?
बकासूर मध्ये आमची इच्छा मुंबईमध्ये बकासूरच्या फेऱ्यामध्ये आमचा बैल पळणार आहे असं आम्हाला मोहित शेटनी आणि वैभव शेठ बोलले 100% बैल तुम्हाला मुंबईमध्ये भले 25 पावलं फेऱ्याला बैल देणार आहेत, ते आम्हाला देणार आहेत मुंबईमध्ये.
फेरायला देणार आहेत. कारण मला वाटतं साम्राज्याला पहिला गुलाल तुम्हीच मिळवून दिला मुंबईला.
हा मग त्याही त्यांचा आमचा अभिनंदन लय केला, आम्ही पण त्यांचा केला. करा एवढे मोठे बैलाचा आमचा बैल पाळला म्हणजे आमचा खालचा बैल असून वरचे बैल पडला, आमच्या बैलांना लय नाव केला घरचा असताना.
तिथून ना बैल खूप चर्चेत आलाय तुमचा.
तिथून चर्चा झाली जादा, तिथून तुम्ही माझे आमच्या मुलं तिथून आज पण अजून बैलाचा गुलाल पडला नाही. जर खिडकाळीला मुलाखत घेतली ना, आज तुमची दुसरी मुलाखत आमचा बैल तिथून हारलाच ना अजूनपर्यंत.
बैल हा गावठी आहे का?
गावठी गावठी घरचे गायचे आहे,
गावठी घरच्या गाईचा. आणि आज किती वर्षापासून पळतोय बैल?
एकच वर्ष.
एकच वर्ष झाला आणि 60-61 गुलाला झाली.
हा हो.
एक अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी. नावाने कुठल्या पळतोय?
नावाली लक्ष्मण पाटील हरिग्राम, जय वाघेश्वर प्रसन्न हरिग्राम लक्ष्मण पाटील. आम्ही फक्त मालकाचंच नाव देतोय, बाकी कोणचं नाही. आणि विठ्ठल ग्रुप हरिग्राम.
पण आज बैल पळतोय ना, कुठे कुठे सर्वांची मेहनत पण आहे तुमची याच्यामध्ये.
हो, आम्ही सगळे काका मिळून आम्ही साडे नातेवाईक आमचे आमचे 7-8 जण जास्त नाही, आमचे पोरं 5 ते 6 आहेत, त्याच्याच नियोजनमध्ये बोलतो बाई.
आणि मग आता विठ्ठलचं पुढचं नियोजन कसं काय असणार आहे आपलं?
पुढचं आपल्या मुंबईमध्ये का एवढी तर वरती यायला आपली कॅपॅसिटी प्रत्येक मैदानाला यायचं म्हणजे आपल्या मुंबईला रेडगर पट्टी आपल्या थोडक्यात थोडक्यात करतो आम्ही, पाणी नसला का.
तिथं पण नेहमी पळत असतोय.
हो, तिथं मग आता चालू रेडगर पाटील आता चालू मध्ये आम्ही 2 गुलाला गेले, नंतर बैल इकडे आणला.
रेडगर पाठीवर गुलाल पडलाच नाही त्याचा.
पावसाला चालू झालंय तिथे.
हा, पावसाळा चालू आले.
नक्कीच ना, कारण खूप चांगला बैल पळतोय. मालकाचं नाव, आपल्या गावाचं नाव एक पुढे येतं या बैलाच्या मुळे.
गावाचं नाव लय बैलाने पुढे केला.
आणि आज पण मला वाटतं इथं सर्व लोकांनी बघितली गाडी कशी पळतोय. गाडीवर आज ड्रायव्हर कोण बसवलेला आपण?
आज ड्रायव्हर होता त्या दादाचा, मान्य ड्रायव्हर मान्याच्या. तुमचं नाव काय? या इकडे या.
या इकडे, या पुढे या.
या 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 समोर या. पहिला या दादाला आम्ही बोललो एक शब्द, दादा आपली गाडी उभं, दादा आपली ओळख नव्हती काय नव्हती, फक्त दादाला बोललो गाडी उभं, दादा बसला. त्याच्या मुलाच आम्हाला वरती गुलाल घेऊन दिला, आम्ही त्याच्या आम्ही करतो.
विठ्ठलचा पहिला गुलाल हा इकडे घाटावर
हा, पहिल्याच या वर्षात पहिल्यांदा आम्ही त्याला पहिल्यांदा झाले घाटावर.
म्हणजे आजपासून मला वाटतं सुरुवात झाली त्याची घाट गाजवायची पण.
हा, घाट गाजू मुंबईत तर गाजवले नाही, घाट पण गाजवू आम्ही असते असते.
तर मला वाटतं मुंबईमध्ये ना आता जी नवीन आपली सीझन चालू होईल त्याच्यामध्ये मला वाटतं एक नंबर मध्ये पळताना दिसेल विठ्ठल.
एक नंबर मध्ये नाही पण नक्कीच 2 नंबर किंवा 3 नंबर मध्ये आम्ही बैल 100% बोलवणार. आणि त्यावेळी दादा तुला 100% मुलाखत घ्यायला मी बोललो का दादा आज माझा बैल तुम्ही बोलले तसे 2 नंबर मध्ये किंवा 3 नंबर मध्ये बैल बोलून दाखवणार आहे.
नक्कीच. आणि लवकरच एक फेरा पण बघायला भेटेल बकासूर सोबत.
एक पेरा 100%च बघायला भेटायला लवकर बकासूर बरोबर भेटणार.
बकासूर सोबत तो पण
एवढे छोटे बैलाला बैल देणं म्हणजे खाऊ काम नाही कोणी. आता तो बैल मोठा बैल आहे, महाराष्ट्राचा बैल
खूप मोठा बैल आहे, आता महाराष्ट्राचा लाडका आहे तो.
महाराष्ट्रात नंबर 1 आहे तो.
महाराष्ट्राचा बैल आहे नंबर 1. आणि त्या बैलात ते बोलले आम्हाला शेठ बोलले आता द्यायचं का नाही त्यांच्या हातात, पण ते आम्हाला बोलले त्यांचे मान खाली करणार नाही, ते आम्हाला बैल 100% देणार आहेत.
बरोबर आहे. दादा तुम्ही काय सांगाल, गाडी कशी पळाली आज विठ्ठलची?
चांगली पळाली गाडी, बाहेरून लय स्पीड लावतो,
स्पीडला कसा आहे विठ्ठल?
लय स्पीड लावतो बाहेर.
आणि काय अनुभव भेटला का मुंबईचा बैल पहिल्यांदा इथं पळाला आज?
नाही, चांगली गती आहे.
गती चांगली आहे ना? का कसं बघता भविष्य त्याचा?
पब्लिकने ना इथल्या बैलांपेक्षा गती जास्त आहे मुंबईच्या बैलांना.
गती जास्त आहे.
हां, पब्लिकने
गाडी आणायला काय असा काय वेगळा पण?
नाही
बरोबर आहे ना? आणि नियोजन आज समोरून बैल होता तो पण खूप चांगला होता, त्या बैलाविषयी काय सांगाल?
नाही येऊ का?
हा
तो आतून तो बी गती लावतो, गाडी सोडत नाही, त्याच्या अंगावली गाडी सोडत नाही, निकाला वाढतो.
बरोबर आहे. कारण कुठं ना कुठं तुम्हाला पण एक माहिती भेटते की गाडी कशी पळेल.
तिकडे बघ
आणि आज पहिल्यांदा तुम्ही विठ्ठलला पळवला तर पुढच्या भविष्यामध्ये मुंबईला याल का विठ्ठलला पळवायला?
येणार.
नक्कीच ना.
दादा जर आले ना मुंबईला तर पहिला गाडी त्यालाच बसवणार मी. आता आम्हाला घाटावर कोण ड्रायव्हर ना दादा बसला एक शब्द म्हणजे आपली ओळख ना, दादा म्हणले गाडी आणली लागे त्याची. आणि मुंबईला आलं तर हक्काने मी त्या गाडी समोरच्या गाडीविषयी उतरीन, माझी गाडी बसवेन.
कुठंतरी हा नाद आहे, नादासाठी दादा पण बसले.
हा हा.
मित्रांनो, आताच आपण विठ्ठलचा मालक आहे त्यांची मुलाखत घेतली, त्याच्यासोबत पलाला बावऱ्या. दादा नमस्कार, तुमची ओळख द्या ना.
नमस्कार. माझं नाव गणपत मधुकर म्हात्रे, गाव कामोठा, पनवेल.
पनवेल.
हा.
आणि आज विठ्ठल आणि बावऱ्या पलाला खूप चांगला गुलाल घेतलाय तुम्ही, काय सांगाल आजच्या गुलालाचा आनंद?
विठ्ठल हा भरपूर चांगल्या गाड्या मारल्यात. आमची पण इच्छा होती त्याच्याबरोबर पळण्याची, म्हणून आम्ही सांगितलं का याला त्याच्याबरोबर टाकून काय खर्च होईल तो मी करेल, पण घेऊन जाणार. इकडं पण आम्हाला पळायला तर थोडा आनंद होईल. आपण बावऱ्या तिकडे 29 मध्ये 31 गाड्या लागल्यात, एक सामना झाला.
म्हणजे 31 गुलालाचा मानकरी झालेला आहे तो.
हा, म्हणून आमची इच्छा होती का त्याला आज इकडेच पळवू आपण.
आणि अनुभव कसा आला, कारण पहिल्यांदा पलवला घाटावर?
ना आनंद वाटला, गाडी सीधा पळाली आणि जोरात निघली, याला महत्व आहे.
नक्कीच ना, कारण आज दोन्ही मुंबईची बैला पलतात तर कुठं ना कुठं खाली पण मला वाटतं हा पायरा दिसून येईल 100%.
हा हो, त्यांचे अगोदर दुसरा होता, त्याशी पळवला आम्ही याला, नंतर याशी पण बरेच पैरे केलं तिकडे पण.
बावऱ्याविषयी माहिती द्या ना, कसा काय आपल्या दावणीला आला?
तो आम्ही असाच एक माणसाने फोटो टाकितला, सुरुलमधून आणला, शारदा पाटीलच्या इथून आणले डायरेक्ट फेऱ्या न करताना गेल्या वर्षी आणला होता, 6 मध्ये पण फायनलला होता कर्जतला. नंतर त्याच्यानंतर पण अशा बिंजोरच्या 8 केल्या, नांदू तर 29 झाल्यात त्याच्या, हे 30वी कंप्लीट.
पहिल्यांदा कुठं पलवलं तुम्ही बावऱ्याला?
रेडगड चिंचवली.
म्हणजे साधी गाडी एक जमून बनवली म्हणजे.
हा, साधी गाडी जमून एक उद्घाटन म्हणून फेरा टाकायचा होता तर बरं पलवा,
मग आता पलतोय तो, तर कसा बघता पुढचं भविष्य त्याचा?
त्याला आता चांगलाच बैला टाकायला लागतील.
कारण पहिल्यांच्या मागण्या पण येऊ शकते.
आता हा गाजलेला होता बैल, आता याशी पलाला आता ड्रायव्हरने तर सांगितलं तुमच्या सामनेच अकलणार बसला तर तो जरी गाडी जवळ असली तर गाडी पास करून देत नाही.
म्हणजे आतून पळणारा खूप स्पीडचा बैल आहे हा.
हा, गाडी जवळच जवळ राहील तेवढ्या बैलाला पास करून नाही देणार.
आणि बावऱ्याची गाडी कोणाच्या नावाने पळते?
पियुष गणपत म्हात्रे याच्या नावाने पळते, माझ्या मुलाच्या नावाने, पनवेल, गाव MJM hospital Kamotha.
पनवेल. नक्कीच. Kamotha. आणि पैरा गावठी बैलासोबत केलाय तर कुठं ना कुठं एक चर्चेचीच गोष्ट राहिली आजची, कारण आज या परिसरामध्ये पहिल्यांदा गावठी बैल आणि आपला बावऱ्या ही गाडी पळाली.
हो, बावऱ्या.
एक मला वाटतं आजचा जो क्षण आहे ना, ह्यो मला वाटतं आपल्याला वर्षभर आठवण राहील, कारण आपण त्या गुलालाची आठवण करत राहतो, आम्ही इथे इथे गेलेलो, असा गुलाल झाला,
हो, वर्षभर आहे. हो, आता काल आम्ही 15,000 भाडा देऊन इथं आणले पलवाला. एक इच्छा होती, हौस होती आमची तिकडे यावं,
तिकडे यावा, पण तो झाला कॅन्सल, म्हणून आपण आज इथं पळवला, तर काहीतरी आनंदाची गोष्ट आहे आपल्यासाठी.
आज इकडेच पळवले. हो,
चालेल, आपला बावरे आणि विठ्ठल याच्या पुढे आपल्याला मुंबईमध्ये पण असंच पळावं आणि अशीच गुलाला घेत राहावं.
पलताना दिसते.
आपल्या चॅनल करून नेहमी शुभेच्छा तुम्हाला.
हो ना.